पित्त झाल्यावर काय घरगुती उपाय करावेत याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. बऱ्याच जणांना वरचेवर पित्ताचा त्रास होत असतो. चुकीचे खानपान, अपुरी झोप, ताणतणाव अशी कारणे यासाठी जबाबदार असतात. पित्तामुळे ॲसिडिटी होणे, छातीत व पोटात जळजळणे, डोके दुखणे असे त्रास होत असतात. पित्त वाढण्याची कारणे: तिखट, मसालेदार व आंबट पदार्थ अधिक खाणे, चहा कॉफी अधिक पिणे, मानसिक ताण, अपुरी झोप, वरचेवर वेदनाशामक गोळ्या घेणे, तंबाखू, सिगरेटसारखी व्यसने अशा विविध कारणांनी पित्त वाढते. पित्त झाल्यावर काय घरगुती उपाय करावे? केळे खावे. पित्त झाल्यावर केळे खावे. केळे खाल्ल्याने पित्त कमी होण्यास मदत होते. यामुळे छातीत होणारी जळजळ देखील थांबते. तसेच सफरचंद, डाळिंब, टरबूज ही फळे देखील यावेळी तुम्ही खाऊ शकता. पंचामृत. पंचामृत देखील पित्त कमी करते. दूध, दही, तूप, मध आणि साखर यापासून पंचामृत तयार केले जाते. पित्त झाल्यावर दोनदा पंचामृत खावे. त्रिफळा चूर्ण. पित्ताचा त्रास सारखा होत असल्यास रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यात एक चमचा त्रिफळा चूर्ण मिसळून ते पाणी प्यावे. यामुळे पोट साफ होऊन पित्ताचा त्रास दूर होतो. तांब्याच्या भांड्यातील पाणी. वरचेवर पित्ताचा त्रास होत असल्यास दररोज सकाळी तांब्याच्या भांड्यातील ग्लासभर पाणी प्यावे. यामुळेही पित्त कमी होते. पित्त झाल्यास आणखी काय करायचे? पित्त वाढवणारे पदार्थ म्हणजे तेलकट, मसालेदार पदार्थ व आंबट पदार्थ खाणे कमी करावे. चहा, कॉफीचे प्रमाण कमी करावे. कच्चा टोमॅटो, ओलं खोबरं, कच्चे शेंगदाणे खाणे टाळावे. जागरण करणे टाळावे. तंबाखू, सिगारेट अशा व्यसनांपासून दूर राहावे. वरचेवर वेदनाशामक गोळ्या घेणे टाळावे. आहारात हिरव्या पालेभाज्या, ताजी फळे यांचा समावेश करावा आणि दिवसभरात पुरेसे पाणी प्यावे. अशी काळजी घेतल्यास पित्ताचा त्रास होत नाही. अशी उपयुक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा.